नमस्कार. लातूर जिल्ह्यामधील ओळखच ही एक एज्युकेशन हब आणि लातूर पॅटर्न आहे. 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू होत आहेत. माझं आवाहन प्रत्येक विद्यार्थ्याला, पाल्याला, समाजातल्या सगळ्या घटकांना, केंद्रातील संस्था चालकांना, केंद्र मधील सर्व केंद्र प्रमुख आणि त्यामधील स्टाफना हे आहे की आपण यावेळेस कॉपीमुक्त अभियान 100% रन करायचं आहे. आपली सगळ्यांची ही जबाबदारी आहे. ही केवळ प्रशासनाची जबाबदारी नाही, तर विद्यार्थी आणि त्यांना मदत करणारे किंवा त्यांना मोटिवेट करणारे सर्व पालक आणि संस्थेतले शिक्षक यांची सुद्धा आहे. प्रशासनाची करडी नजर आपल्या सगळ्यांवर आहे. याप्रमाणे 100 मीटर परिसरातील झेरॉक्स मशीन्स बंद आहेत. 144 कलम लागू आहे. बैठे पथक कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे उपजिल्हाधिकारी दर्जाचे, डेप्युटी सीईओ दर्जाचे आणि पोलीस प्रशासनातले अधिकारी कर्मचारी सुद्धा फिरते पथकामध्ये कार्यरत आहे. हे सगळं असलं तरी खरी जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. लातूर जिल्हा कॉपीमुक्त अभियानासाठी 100% प्रतिसाद देईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.